सावंगी मेघी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सेलुकाटे गावात पोलिसांनी अवैध डिझेल विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. रुपेश अरुण वाणी वय एक्केचाळीस वर्ष आणि मदन सुखचंद धुवारे वय छेचाळीस वर्ष या दोघांविरुद्ध कारवाई करत पोलिसांनी एकूण अकरा हजार तीनशे रुपयांचा डिझेल आणि प्लास्टिक कॅनसह मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सावंगी मेघी पोलीस पेट्रोलिंग करत असताना मुखबिरामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की सेलुकाटे गावात राहणारे रूपेश वाणी यांच्या घरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या डिझेल साठवणूक करून त्यांची चोरीछुपे विक्री केली जात आहे. या माहितीवरून पोलिसांनी तात्काळ पंच व पोलीस स्टाफसह छापा टाकला. झडती दरम्यान मिळालेला मुद्देमाल दोन मोठ्या गोल प्लास्टिक कॅनमध्ये चाळीस लिटर डिझेल, एक प्लास्टिक कॅनमध्ये पंचवीस लिटर डिझेल, एक प्लास्टिक कॅनमध्ये पंचेचाळीस लिटर डिझेल असा एकूण मोठा साठा एकशे दहा लिटर प्लास्टिक कॅनची किंमत धरून एकूण जप्त माल अकरा हजार तीनशे संपूर्ण माल टीनच्या शेडमध्ये निष्काळजीपणे साठवून ठेवलेला आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन्ही आरोपींना विरुद्ध गुन्हा नोंदवून अधिक तपास सुरू केला आहे. पोलीस अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन आणि कारवाई. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सावंगी मेघे पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज वाघोडे, पोलीस निरीक्षक गोपाल शिंदे, चंदू सानोने, वैभव जागणे आणि चालक सुमित राठोड यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली आहे. Maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.